भारतीय संविधानातील प्रमुख संकल्पना आणि त्यांचे स्रोत खालीलप्रमाणे आहेत. प्रमुख संकल्पना आणि त्यांचे स्रोत. भारत सरकार अधिनियम 1935, संघराज्य योजना, राज्यपालांचे पद, न्यायपालिका, लोकसेवा आयोग, आणीबाणीच्या तरतुदी. युनायटेड किंगडम, ब्रिटन, संसदीय शासन प्रणाली, कायद्याचे राज्य, एकेरी नागरिकत्व, कॅबिनेट प्रणाली, विशेषाधिकार रिट, प्रिरोगेटिव्ह रिट्स. संयुक्त राज्य अमेरिका USA, मूलभूत हक्क, न्यायपालिकेचे स्वातंत्र्य, न्यायिक पुनरावलोकन, राष्ट्रपतींवर महाभियोग, उपराष्ट्रपतींचे पद. आयर्लंड, राज्यधोरणाची मार्गदर्शक तत्त्वे, DPSP, राष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत, राज्यसभेवर सदस्यांचे नामांकन. कॅनडा, केंद्रशक्ती असलेले संघराज्य, अवशिष्ट अधिकार केंद्राकडे असणे, राज्यपालांची नियुक्ती, सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागार अधिकार क्षेत्र. ऑस्ट्रेलिया, समवर्ती सूची, कन्करंट लिस्ट, व्यापार व वाणिज्य स्वातंत्र्य, संसदेच्या दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक. जर्मनी, वायमार संविधान, आणीबाणीच्या काळात मूलभूत हक्कांचे निलंबन. सोव्हिएत युनियन, रशिया, मूलभूत कर्तव्ये, उद्देशपत्रिकेतील न्यायाची सामाजिक, आर्थिक व राजकीय संकल्पना. फ्रान्स, प्रजासत्ताक गणराज्य, उद्देशपत्रिकेतील स्वातंत्र्य, समता आणि बंधुता, बंधुभाव या संकल्पना. दक्षिण आफ्रिका, संविधान दुरुस्तीची प्रक्रिया, राज्यसभेच्या सदस्यांची निवडणूक. जपान, कायद्याद्वारे स्थापित प्रक्रिया.